Hello guys, welcome back to my channel. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी सिंहगडाचा व्लॉग. मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आम्ही कसं गेलो आणि किती वेळ लागला. इथे बघा, आम्ही पकडली होती स्वारगेटवरनं 50 नंबरची बस, जी डायरेक्ट सिंहगडाच्या पायथ्याशी जाते. मध्ये इथे आम्हाला लागलं होतं खडकवासला धरण. खूपच सुंदर असं दृश्य दिसत होतं. त्यानंतर ना आम्ही पोहोचलो होतो इथे सिंहगडाच्या पायथ्याशी. बसमधून उतरलो. त्यानंतर ना इथून आम्ही हा व्हिडिओ काढला. खूपच सुंदर असं व्ह्यू दिसत होता. त्यानंतर ना आम्ही सगळेजण फायनल निघालो होतो सिंहगडावरती जाण्यासाठी. त्यानंतर ना आम्ही थोडंसं पुढे गेलो. इथे खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता, त्यामुळे आम्ही इथं थांबलो. इथे आम्ही सगळ्यांनी फोटोज, व्हिडिओज वगैरे काढले, थोडासा टाईमपास वगैरे केला आणि पुन्हा निघालो आम्ही वरती गड चढण्यासाठी. इथे गड चढलो, खूप दमलो होतो, त्यामुळे आम्ही इथे थांबलो होतो. इथे आम्ही हे चिप्स, थोडेसे चिप्स आणि पाणी पिलं. त्यानंतर ना पुन्हा निघालो आम्ही वरती गड चढण्यासाठी. इथे थोडासा आम्ही टाईमपास केला. त्यानंतर इथे बघू शकता किती सुंदर असं व्ह्यू दिसत होता. खूप भारी वाटलं इथं. तसं तर 2च तास लागतात गड चढण्यासाठी, पण आम्हाला लागला होता 3 तास, कारण आम्ही खूपच टाईमपास केला होता. फायनली आम्ही तिघेजणे पोहोचलो होतो सगळ्यात आधी. खूप सुंदर असा गड दिसत होता. खूप धुकं वगैरे होते. तोपर्यंत आम्ही बघत बसलेले ह्यांची वाट. अजून दोघेजणे राहिले होते यायचे, त्यामुळे इथं आम्ही थोडासा टाईमपास केला. फायनली हे दोघेजणे पण आले. त्यानंतर ना आम्ही सगळेजण निघालो होतो वरती गड बघण्यासाठी. इथं नकाशामध्ये डिटेल दिलेली आहे कुठे काय काय ठिकाणं आहेत. त्यानंतर ना आम्ही पुढे निघालो.
हॅलो गाईज, आम्ही आलो आहे सिंहगडावरती. ही आहे भूमिका.
हे गाईज, आम्ही जिंकलो आहे. गर्ल्स, आपण पहिले आलोय बाई.
हा, ते खरं आहे, पण दमलो.
Girls win.
खूप दमलो अतिशय प्रमाणात.
आम्हाला लागली होती खूप भूक, म्हणून आम्ही इथे हॉटेलमध्ये थांबलो. इथे बघा आलं होतं मटका दही. खूप टेस्टी लागलं हे मटका दही. इथे आम्ही सगळ्यांनी मटका दही खाल्लं. त्यानंतर ना इथे आम्ही ऑर्डर केली होती मिसळ. मिसळ पण आली होती. इथे आम्ही गरमागरम मिसळ खाल्ली. त्यानंतर ना इथे ह्यांचं चाललेलं बिल पे करण्याचं, ह्यांनी बिल पे केलं. त्यानंतर इथं बघा थोडंसं तळ साचल्यासारखं पाणी होतं. त्यानंतर ना आम्ही निघालो होतो पुढे अजून काय बघण्यासाठी. त्यानंतर इथे बघा पेरू कैरी वगैरे होते. ह्याच्याकडे बघून टेस्ट खूपच तोंडाला पाणी आलं. त्यानंतर ना आम्ही पुढे
गाईज, खूप पाऊस येते, खूप थंडी वाजतीये.
नक्की येताना जॅकेट आणि स्वेटर घेऊन या.
छत्री किंवा रेनकोट जे असेल ते आणा, पण आणा.
खूप थंडी वाजती इथं.
तुम्ही बर्फ होऊ शकता, एवढी थंडी आहे.
सोबत रेनकोट पण.
इथे आम्ही पोहोचलो होतो तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या बाहेर. इथे बाहेर सगळ्यांनी शूज वगैरे काढलेले. इथे आम्ही पण शूज वगैरे काढले. त्यानंतर ना आम्ही आतमध्ये आलो. इथे बघा खूप सुंदर असं त्यांनी स्मारक वगैरे इथे उभे केलेलं आहे. त्यानंतर ना इथे आम्ही जवळ आतमध्ये आलो होतो समाधीपाशी तानाजी मालुसरे. इथे बघा खूप धुके आणि खूप पाऊस वगैरे चालू होता. खूप धुकं पडले. त्यानंतर ना आम्ही इथं समाधीचे दर्शन घेतले. इथे बघू शकता तुम्ही तानाजी मालुसरे यांचे स्मारक उभे केलेलं आहे. स्मारकाचे दर्शन घेतले आणि पुढे निघाले. इथे यांचं फोटोशूट वगैरे चाललेला. त्यानंतर इथे ॲरोजवनी वगैरे सांगितलेलं, कुठे काय इन्फॉर्मेशन सांगितलेली त्यांनी, कुठे काय काय आहे. त्यानंतर ना आम्ही पुढे इथे निघालो होतो. इथे बघा ह्यांचं काय चाललेलं काय माहिती, टाइमपास. इथं पण खूप धुकं वगैरे होते, काहीच दिसत नव्हतं. त्यानंतर ना आम्ही रिटर्न येत होतो. इथे बघा हा घोडा होता, आम्ही काही घोड्यावरती बसलो नाही. त्यानंतर इथं होती घोड्याची पागा. तिथं थोडंसं आतमध्ये गेलं पण खूपच पाणी वगैरे साचलेलं, त्यामुळे आम्ही रिटर्न आलो. त्यानंतर ना आम्ही निघालो होतो, गड उतरत होतो. इथे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू दिसतोय. खूप धुकं वगैरे असं दिसत आहे, डोंगर वगैरे खूप छान वाटत होतं. त्यानंतर ना फायनली आम्ही सगळेजण आलो होतो इथे खाली, गड उतरलो होतो. इथे आम्ही डिस्कशन चाललेलं, सगळे म्हणत होते की एका शब्दामध्ये सांगा कसा वाटला सिंहगड वगैरे. त्यानंतर आम्ही बसलो होतो इथं बसची वाट बघत. बसची वाट बघत 5-10 मिनिटांनी इथं आमची फायनली बस आली होती. बस आले आले आम्ही सगळेजण बसमध्ये बसलो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.